नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत, कळवण, देवळा, सटाणा, मनमाड, चांदवड कृषी उत्पन्न बाजार समिती येवला, येवला अंदरसूत या ठिकाणचे असले कांदा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, कांद्याच्या भावात आणि आवकेत आज नवीन काय बदल झाला, 4000 रुपयापर्यंतचे मार्केट आणि 3800 3700 पिंपळगाव बसवंत या ठिकाणी काय मार्केट चालू आहे, सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण एवढ्याच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटून बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. तर चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचते. स्क्रीन शकता 20 जून 2024 रोजी बाजार समिती पिंपळगाव बसवंत उन्हाळ्यासाठी आज आवक 15,400 क्विंटलची दाखल झाली. कमीत कमी 1350, जास्तीत जास्त 3500 आणि सरासरी 3150 रुपयापर्यंतचे मार्केट आहे. देवळा या ठिकाणी उन्हाळ्यासाठी आज 6200 क्विंटलची आवक दाखल झाली. कमीत कमी 1500, जास्तीत जास्त 3225, सरासरी 3000 रुपयापर्यंतचे मार्केट चालू आहे. नामपूर या ठिकाणी उन्हाळ्यासाठी 3500 रुपयापर्यंतचे मार्केट. त्यानंतर नामपूर करंजाड उन्हाळ्यासाठी 3800 रुपयापर्यंतचे बाजारभाव मार्केट आज चालू आहे नामपूर करंजाड या बाजार समितीमध्ये. त्यानंतर बाजार समिती कोल्हापूर 3200, छत्रपती संभाजीनगर 2600, खेड चाकण 3000, सातारा 3000, नागपूर 3300, भुसावळ 3000, पुणे 3200, पुणे पिंपरी 2800, पुणे मोशी 3000, मंगळवेढा 3100, कामठी 4000, कल्याण 3200, नंबर 1 क्वालिटीचा कांदा नागपूर पांढरा 3300, येवला अंदरसूद उन्हाळी कांदा 3161, lasalgaon 3251, lasalgaon Vinchur 3300, Sinnar Naigaon 3144, Chandwad उन्हाळी कांदा 3861, पिंपळगाव बसवंत 3500, देवळा 3225, नामपूर उन्हाळी कांदा 3500, नामपूर करंजाड या ठिकाणी बघितलं 3800 रुपयापर्यंतचे मार्केट चालू आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. धन्यवाद मित्रांनो. जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा व्हॉट्सअप, फेसबुक, सोशल मीडियाच्या माध्यमातून. तर भेटूया आपण तोपर्यंत महाराष्ट्र लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून येतच थांबतो. महाराष्ट्र. धन्यवाद. भेटूया आपण.